शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताज्या वेगवेगळ्या बातम्या घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये ताजे कापसाचे बाजारभाव तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमीसुद्धा घेऊन आलेलो आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही कापसाला काय भाव मिळताना दिसत आहे त्याच्या शेतकऱ्यांच्या पावत्यासुद्धा दाखवणार आहे. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. एकदा बातमी दाखवतो, नंतर पावत्या, नंतर कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, कापसाचे उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न, केंद्रीय वाणिज्य व उद्योगमंत्री पियुष गोयल यांची माहिती. मित्रांनो, कापसाचे उत्पादनात वाढ व्हावा यासाठी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, उत्पादित कापूस आधारभूत किमतीने CCIच्या माध्यमातून खरेदी केला जातो. यामध्ये निर्यातक्षम हाय फायबरयुक्त कापूस वाहनावर विशेष लक्ष द्यावे लागते. कापूस उत्पादकता वाढीसाठी तसेच नवीन बीज निर्मितीसाठी काम सुरू आहे. कॉटन मिशनला मंजुरी दिली आहे. कापसाच्या उत्पादन वाढीसह कापूस उत्पादकाचे उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र सरकार व कृषी मंत्रालय काम करत असल्याची माहिती केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी दिली. छत्रपती संभाजीनगर येथे गुरुवारी तारीख 20 ते पत्रकारांशी संवाद साधत होते. यावेळी वेगवेगळे जण उपस्थित होते. मित्रांनो, जे चुकीचे होते त्याचे अनुदान बंद. अमेरिकेतील निवडणुकीनंतर आपल्याशी स्पर्धा करणाऱ्या इतर देशांचा रुपया घसरला. अशा स्थितीत भारताचा रुपया सुधारला असल्याने विदेशी मुद्रा होत्या. रेकॉर्ड पर्यटन, निर्यात, फिक्स डिपॉझिट, त्यामुळे आपला रुपया चांगला कार्य करू शकला. जे लोक चुकीचे काम करत होते त्यांचे अनुदान बंद झाले असेल तर आनंदाची गोष्ट असल्याचे मंत्री गोयल यांनी यावेळेस प्रश्नाचे उत्तर देताना सांगितले. मित्रांनो, वळूया कापूस बाजारभावाकडे. पावती बघा, देऊळगाव राजा या ठिकाणी 7305 रुपये एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे, तर एका शेतकऱ्याला 7295. खाजगी बाजाराचा विचार केला तर सेलू परभणी या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7421 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त 7400, 7150 रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. तर अमरावती बाजार समितीत मित्रांनो 94 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7450 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो सावनेर 4500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7025चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो <clears throat> Bhadravati 416 quintal कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती समुद्रपूर 1892 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पारशिवनी 2568 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7075चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो धामणगाव रेल्वे 800 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7125चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती उमरेड 1099 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो देऊळगाव राजा 1000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7330 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणा 50 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणघाट 8500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7360 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर यावल 8 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6890चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुलगाव 3125 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7281 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सिंधी सेलू 2295 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7355चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पाथर्डी 150 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.